हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल एकदम झणझणीत chicken Sukkha Recipe बघणार आहोत, ते पण 1 किलोच्या प्रमाणामध्ये. तर त्यासाठी ते मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून त्याला भाजून घेतलेले आहे तेल टाकून. थोडंसं अर्धा वाटी इतकं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 2 इंच अद्रकाचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे. एक गाठ पूर्ण लसणाची सोलून घेतली आहे. तर मसाला पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला 1 किलो चिकन घ्यायचं आहे. चिकन स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चिकन धुवून झालं आहे, आता लगेच आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. एक मिक्सरचा मोठा पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सुक्का मसाला आधी वाटून घ्यायचा आहे, त्यानंतर ओला मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी सगळ्यात आधी खोबरं ॲड केलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला लसूणसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. लसूण ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी अद्रक ॲड केलेलं आहे. आता त्यामध्ये सुके मसाले आपण खडे मसाले ॲड करणार आहोत. तर 1 इंच आपल्याला दालचिनी ॲड करायची आहे, त्यासोबत 2 चक्री फूल ॲड करायचं आहे, स्टार फूल, त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग आणि 2 हिरवी इलायची ॲड केलेला आहे. 1 चमचा इथे मी जिरासुद्धा ॲड केलेला आहे. मिक्सरला लावून छान असा बारीक मसाला वाटून घेते. मसाला वाटून घेतलेला आहे, बघू शकता. जर ओला मसाला टाकला ना तर मसाला लवकर असा बारीक होत नाही, त्यासाठी मी आधी सुका मसाला वाटून घेतला आहे. आता त्यामध्ये कांदे ॲड करताय. तुम्ही कांद्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता, पण मी ज्यावेळेला चिकन शिजवायला ठेवणार ना त्यावेळेला ॲड करणार आहे, म्हणून इथे मी कोथिंबीर इथे ॲड केलेली नाही आहे. तर मसाला आपला वाटून रेडी झालेला आहे. आता लगेच फोडणी घालूया आपल्या भाजीला. तर इथे मी एक मोठा पातेला घेतलेला आहे, त्यामध्ये भाजीला पुरेल इतकं तेल ॲड करायचं आहे. तेलाला व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तेल छान असा गरम झालेला आहे कडकडीत. त्यामध्ये आपल्याला 3 तेजपान तोडून ॲड करून घ्यायचं आहे आणि आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे ना चिकनसाठी, तो मसालासुद्धा इथे मी ॲड केलेला आहे. आता मसाला ॲड केल्यानंतर परत आपल्याला 2-3 मिनिटापर्यंत छान असा मसाला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही ना अशा प्रकारे, तोपर्यंत मसाल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मसाला आपला भाजलेला आहे बऱ्यापैकी. आणखी आपण 1 ते 2 मिनटं भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घरगुती मसालेसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. तर मसाला भाजलेला आहे, त्यामध्ये 3 चमचा इथे मिरची पावडर ॲड केली आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा चवीपुरतं मीठ. इथे सगळे मसाले ॲड करून झाले आहेत. आता परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत या मसाल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले ॲड केल्याच्या नंतरच टोमॅटो ॲड करायचा. जर तुम्ही मसाल्याच्या आधीच जर टोमॅटो ॲड कराल तर चव येत नाही, म्हणून टोमॅटो कधीही नंतर ॲड करायचा. आधी मसाले ॲड करून घ्यायचे सगळे आणि 2-3 मिनिटापर्यंत मसाला भाजून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो ॲड करून घेतल्यानंतर परत 2-3 मिनटं शिजवून घेतलं आहे. झाकण लावलं, परत 2 मिनटं शिजवलं आणि बघू शकता छान असा तेल सुटलेला आहे, पण मसाला आणखी भाजलेला नाही आहे किंवा शिजलेला नाही आहे. परत आपल्याला 5-7 मिनिटापर्यंत मसाल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावते आणि परत 5-7 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेते.
तर तुम्ही इथे बघू शकता मसाला छान असा भाजत आलेलाच आहे, पण मसाला आणखी व्यवस्थित शिजला नाही आहे किंवा टोमॅटो वगैरे जोपर्यंत पूर्णपणे मॅश होत नाही ना तोपर्यंत आपल्याला इथं मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी ॲड केलं, त्यामध्ये थोडंसं खंगाडून त्याच्यातलं पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मसाला लागलेला असतो ना तो वेस्ट नाही गेला पाहिजे म्हणून मी त्याच्यातलं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटापर्यंत कमी गॅसवर झाकण लावून शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता 5 मिनिटानंतर किती तेल रिलीज झाले मसाल्यातलं आणि मसाल्यातलं तेल पूर्णपणे सेपरेट झालेलं आहे. टोमॅटो पण पूर्णपणे शिजलेले आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला इथं मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला इथं पूर्णपणे शिजून तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण धुवून ठेवलेला चिकन ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण चिकन ॲड करून घेत आहे. तर इथे आपल्याला सावकाश हाताने पूर्ण चिकन ॲड करून घ्यायचं आहे. चिकन ॲड करताना मसाला बाहेर उडू शकतो म्हणून सांभाळून ॲड करून घ्या. तर मसाला पूर्ण ॲड करून घेतलेला आहे, पूर्ण मिक्स करून घेते मसाल्याला. तर चिकनमध्ये पूर्ण मसाला इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता काय करायचं, झाकण लावायचं आणि 10 ते 15 मिनिटापर्यंत गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि 15 मिनिटापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 15 मिनिटं झालेले आहेत. 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला हे चेक करून दाखवत आहे. खूप मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला, म्हणजेच आपल्या सुक्का चिकनला. आणि आता परत याला मिक्स करून घेते हाताने, चमचने व्यवस्थित ढवळाढवळ करून घेते, म्हणजे बरोबर आपल्या पूर्ण चिकन व्यवस्थित शिजेल. तर अशा प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चिकन इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. परत आपल्याला झाकण लावायचं आहे आणि परत आपल्याला जोपर्यंत चिकन एकदम सॉफ्ट असं शिजत नाही ना तोपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण लावूया आणि परत आपल्याला ह्या चिकनला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकन पूर्णपणे शिजत नाही 100% तोपर्यंत चिकनला शिजवून घ्यायचं आहे. कोणाकोणाला ना जास्त चिकन शिजलेलं आवडत नाही तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त इथे करू शकता, पण मला जोपर्यंत हाताने असं एकदम सॉफ्ट असं चिकन शिजत नाही तोपर्यंत आवडत नाही, म्हणून मी चिकनला इथे शिजवून घेणार आहे. तर इथे आपला चिकन शिजून तयार झालेला आहे. वरून भरपूर सारं बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेते. परत एकदा मिक्स करून घेऊया. इथे मी भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण लावते आणि 5 मिनिटासाठी 5 ते 10 मिनिटापर्यंत थंड होऊ द्यायचं, म्हणजे मस्त असा चिकनमध्ये फ्लेवर जातो मसाल्याचा. आणि आता चिकनला 5-10 मिनिटानंतर मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवते प्लेटमध्ये. मस्त असा झणझणीत chicken Sukkha आपला बनवून तयार झालेला होता. तर तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने ही chicken Sukkha Recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि सर्व करायचं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.